धरलं काही चावतंय सोडलं की आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे कालचा दिवस अतिशय दुर्दैवी होता आणि काल उबाटाने वक बोर्डाच्या बिलाला विरोध केला त्यामुळे त्यांचा बेगडी हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थाने हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार कायमचे त्यांनी सोडलं हे शिक्कामोर्तक झालेलं आहे खरं म्हणजे त्यांच्या वक्फ बोर्डाला केलेला विरोध त्यांच्यासोबत असलेले बाळासाहेबांचे अजूनही ज्यांच्या मनात विचार आहेत त्या सहकाऱ्यांना देखील मान खाली घालण्यासारखं कृत्य काल झालं त्यांचे लोकप्रति प्रतिनिधी देखील त्यांनी खंत व्यक्त केली आणि कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने उबाटासाठी दुर्दैवी होता ते म्हणतात की वक्क बोर्ड बिल आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही ते म्हणतात आमचं वक बिलाला विरोध नाही भाजपच्या ढोंगीपणाला विरोध आहे म्हणजे अतिशय गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काय बोलायचं काय निर्णय घ्यायचा काय करायचं हे सुचत नसलेलं उबाटा नेतृत्व काल दिसलं धरलं की सोडत आहे आणि काय धरलं काही चावत आणि सोडलं की पळतय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि बाळासाहेब देखील राष्ट्रवादी आणि देशभक्त मुसलमानांना पाठिंबा बाळासाहेबांचा होता तीच भूमिका शिवसेनेची आमची तर आहेच परंतु भारतीय जनता पक्षाची पण आहे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांची पण आहे की देशभक्त आणि राष्ट्रभक्त मुसलमान त्याला देशविरोधी कोणी असू द्या त्यांना विरोध आहे ही भूमिका घेऊन बाळासाहेब अखंडपणे चालले तीच भूमिका या वर्क बोर्डाच्या माध्यमातून भाजपने देखील दाखवली परंतु सारखं सातत्याने राहुल गांधी यांची सावली मिळाल्यामुळे राहुल गांधींच्यामुळे उबाटाला सातत्याने वारंवार जिनांची आठवण येते वारंवार जिनांची आठवण येते हे दुर्दैव आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे काय करायचं ते सुतरत नाही काय निर्णय घ्यायचे ते समजत नाहीत आणि म्हणून आज जी पत्रकार परिषद घेतली त्यांच्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी खरं म्हणजे स्वतःची जाबरू काढून घेण्यासारखं का आहे आणि म्हणून हे वर्क बोर्ड जे बिल आहे हे बिल आणल्यामुळे काही मुठभर लोकांच्या हातात लाखो करोडो एकर जमीन होती त्यांना चाप बसणार आहे मला आठवतंय काँग्रेसच्या काळामध्ये एकशे तेवीस जागा वर्क बोर्डाच्या डिनोटीफाय केल्या गेल्या आणि त्या काही लोकांच्या घशात घातल्या गेल्या आता असं कुठलंही कृत्य करता येणार नाही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या या वक बोर्डाच्या निर्णयामुळे या अशा मुडभर लोकांना चाप बसेल निर्बंध बसेल आणि ही जी वफची जी, जी प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी यामध्ये शाळा होतील कॉलेज होतील हॉस्पिटल होतील महिलांना मुलांना विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहामध्ये येण्याची संधी मिळेल त्यामुळे मुस्लिम लोकांनी देखील याचं स्वागत केलेलं आहे महिलांनी केलंय मुलांनी केलंय आणि शेवटी ते म्हणाले लागून चालन आहे एकीकडे म्हणाले हे मुस्लिमांच्या बाजूने बोलतायत हे एकीकडे म्हणतायत लांगून लागून चालन केलं नक्की काय त्यांना म्हणायचं आहे आणि म्हणून गोंधळलेल्या अवस्थेमध्ये एखादं नेतृत्व गेलं की त्या पक्षाचा इतिहास जो आहे संपुष्टात येत असतो आणि म्हणून ती, ती काय जी काय परिस्थिती त्यांची झाली आहे ती काय महाराष्ट्र पाहतोय आम्ही आम्ही फक्त एवढंच सांगतो की आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय आनंदगे साहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय कुठल्याही विचारांची वैचारिक भूमीशी कधी तडदू होणार नाही त्यांनी दोन हजार एकोणीस ला खुर्ची साठी जे केलं जो अपराध केला जो जी चूक केली त्यापेक्षा मोठा अपराध हा खालचा होता पहिल्या फेज मधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू प्रोजेक्ट सर्व अत्याधुनिक सुविधा प्रशस्त रोड प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र पार्किंग टू के प्रीमियम लक्झुरियस रो विलास आणि स्वतंत्र बंगले चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया साईटचा चा पत्ता श्रीराम समर्थनगर सीएनएस हॉस्पिटलच्या समोर मंगळवेढा रोड सोलापूर आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर